तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Pune to रायगडचा दुसरा दिवस आहे आज आणि सव्वा पाच वाजताच उठलो होतो. त्यानंतर आंघोळ तर काही केली नाही, पण हातपाय वगैरे धुतले, वॉशरूमला जाऊन आलो. आणि हे बघा आपली राणी तयार आहे आणि हे आपले कपडे आणि हे मारुती मंदिर जिथे मी पूर्ण रात्र काढली. मी ॲक्च्युली आतमध्ये झोपलो होतो, आतमध्ये फॅन वगैरे सर्व सोयी सुविधा आहेत, त्यामुळे काहीच वाट वाटलं नाही. चार्जिंग पॉईंट आहेत, लाईट होत्या, फॅन होत्या आणि इथे पाणी होतं, त्यामुळे एकदम मस्त रात्र गेली. कारण आठ सव्वा आठला झोपलो असेल, पाच सव्वा पाचला उठलो आणि आता थोडंसं उजेडाची वाट बघतोय, कारण थोडासा उजेड झाला की आपल्याला निघायचं आहे. इथून अजून कमीत कमी एक सोळा किलोमीटर अंतरावर रायगड आहे, तर आपल्याला एक कमी जास्ती दीड ते पावणे दोन तास लागतील तिथे जायला. भेटूया आपण रायगडावरती. रायगडच्या दिशेने निघालो आहे. काडेपूर पार केलं आहे आणि बघा आजूबाजूचा नजारा, असं वाटतं की आपण कुठेतरी स्वर्गात आलोत. ढग खाली आलेत आणि ह्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. कॅमेऱ्याला व्यवस्थित दिसतंय पण डोळ्यांनी देखील व्यवस्थित दिसत नाही. बघा पूर्ण धुका आहे आणि आपण निघालो आहोत रायगडला. रायगडला जायला मला वाटते दोन तास लागतील, कारण खूप डोंगर आहेत, कडे उतार खूप परेशान करतात, त्यामुळे थोडंसं वॉकिंग, थोडंसं सायकलिंग असं करावं लागत आहे. बाकी बघा एकदम ओके. जेव्हा तुम्ही रायगडच्या घाटामधून जाता ना तर तुम्हाला निरनिराळे प्राणी बघायला भेटतात. तर असाच एक साप दाखवतो बघा तुम्हाला, बहुतेक जखमी झाला आहे का काय माहिती नाही, पण हा साप बघा. अरे यार, त्याच्या अंगावरून गाडी गेली बहुतेक, कारण हे बघा थोडंसं गाडी जपून चालवा, कारण असंच होतं जेव्हा तुम्ही घाटामधून चालता ना तर तेव्हा तुम्हाला असं बघायला भेटतं. ही काही मोठी गोष्ट नाही आहे, पण थोडंसं मी आज जवळजवळ दो आज माझा दुसरा दिवस आहे आणि या घाटामधून चालत असताना मी भरपूर ठिकाणी असे साप, पाली, छोटे छोटे जे पक्षी असतात त्यांचा जीव असा रस्त्यावर जाताना बघितला आहे. तुम्हीही बघा, जेवढं होईल तेवढं व्यवस्थित चालवा गाडी. मला अडीच तास होऊन गेले आणि मला अजूनही घाट पार करता आला नाही आहे. एवढा खतरनाक घाट आहे ना, सांगू शकत नाही मी. आणि माझ्या सायकलवर ओझं किमान तीस ते पस्तीस किलो असेल आणि हा घाट भयानक आहे, भयानक.
मानगाव आहे भाजीला बाजार.
मानगाव महाड असेल, मानगाव महाड.
हा, महाडला नाही आम्ही जायचं, आमचं मानगाव.
अच्छा अच्छा, हो ना,
आणि दरेक शनिवारी पुण्याहून टेम्पो येतो भाजीचा.
येत असेल येत असेल. कारण आमच्याकडे भाजीपाला आहे ते भरपूर आहे. असे सपाट जमीन आहे आमच्याकडे, पूर्ण सपाट अशी, त्यामुळं पाण्याचं वगैरे काही टेन्शन नाही एवढं. तुम्ही बघितलं काय आहे ते आमच्याकडे असं कडबा म्हणतात, गंजी किंवा मग हे गंजी म्हणते. तर
ते
अजून रायगड इथून किती दहा किलोमीटर येते का? दहा किलोमीटर येते. बरं बरं बरं. आता घाट संपला का चालू आहे अजून घाट आहे? घाट घाट संपला की आहे म्हणलं?
घाट नाही आता, गाडी जाते दारात.
जाते ना, कारण आता मी सायकल आलो, लय परेशानी, ढकलं ढकलं तर आलो सायकल.
आता तुम्हाला जरासा लागल
पण रस्ता आहे,
गावातनं खाली उतरल्यावर पण रस्ता आहे.
रस्ता आहे, आता चढून नाही जायचं, रस्ता आहे.
बरं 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 बरं. रस्ता आहे का?
सायकल नाही गेली तरी पाच मिनिटाचा पण रस्ता नाही असा वर उतरायला.
हो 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 हो
तिकडेच जातात, रायगडलाच जातात गाड्या.
हा ना, हो हो. या रायगडला जातात गाड्या बहुतेक.
कुठनं आलो
मी पुण्याहूनच आलो आहे, मी परभणीचा आहे.
मग? पुण्यावरनं तिकडनं म्हाडावरनं नदी पडला असेल
नाही नाही, मी ह्या मार्गे आलो, पिरंगुट,
महाडचा केवढा येडा
कुठनं पुण्यावरनं आल्यावर.
पुणे पिरंगुट माले ताम्हिणी घाट मानगाव असं असं आलो मी.
हां,
मानगावला नाही गेलो, इथून नरसापूर, नरसापूर का निजामपूर आहे ना, निजामपूर मार्गे.
बोपोली घाटाला.
हां,
सायकलवरच.
सायकलवरच. <laughs> काल इथं हे कोणतं कोंडापूर म्हणून नाही ना गाव, काडापूर का काहीतरी, काडापूर, काडापूरमध्ये थांबलो होतो.
हां.
हा, कडापूर.
हां, काडापूरमध्ये उशीर झाला होता मला. येतो म्हणलं मग. हो हो हो.
तर अशा प्रकारे माझी आंघोळ झाली आहे बघा. थोडंसं इथं आंघोळ करायला मनाई आहे आणि इथे मगर, ह्या तलावात मगर असतात असं त्यांनी सांगितलं आहे. पण एक काका होते आणि त्यांना सांगितलं मी एकटाच आलो आहे सायकलवर. तर तुमचा हे फायदा असतो बघा, जेव्हा तुम्ही एकटेच येता ना तर तेव्हा तुम्हाला लोक तुमच्यासाठी एक्स्ट्रा स्वीट असतात, म्हणजे व्हेरी काइंड असते थोडक्यात, की मदत करायची इच्छा नसताना देखील आपण एकटंसं बघून सायकलवर आलो आहे, वाट सुरू आहे म्हणून मदत करायचं ठरवतात. तर असंच झालं आहे बघा. आंघोळ झाली आहे आता फ्रेश एकदम. आता पाचाड गावात आहे. जिजाबाईं माता जिजाबाईंचं दर्शन, समाधीचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर नाश्ता करून रायगडावरती जायचं आहे. आजचा मुक्काम रायगडावरती असेल किंवा नसेल सांगता येत नाही. बघतो तरी पण जेवढं ट्राय होईल तेवढं रायगडवरती रात्र घालायची कशी, कारण मी कधी आजपर्यंत कधी अनुभव घेतला नाही. तर तेच विचार आहे की पूर्ण रात्र रायगडवरती राहायचं. बघू आपण आता आलोत जिजाबाईंच्या वाड्यामध्ये. रायगड समोर आहे आणि हा जिजाबाईंचा वाडा आहे. म्हणजे आता तो ॲक्च्युली वाडा नाही आहे, फक्त एक प्रतिकृती बनवली आहे. वाडा हे होऊन गेला, ढासळून गेला, कारण त्या वाड्याला जास्त दिवस झाले. तर विषय असा होता की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर जायचे, त्यासोबत
जिजाबाईंचा खरा वाडा तो पाचाड गावामध्ये आहे. हे आहे ते पाचाड गावच्या अलीकडे एक भारतीय पुरातत्व खात्यानं बनवलेलं आहे थोडक्यात. ह्याच्या पुढे खूप सारा जो काही जुना वाडा आहे तो आजही अस्तित्वात आहे आणि तो बऱ्यापैकी थोडक्यात आपण म्हणतो खिंडार वगैरे पडली आहे, त्यातल्या भिंती वगैरे सर्व तसंच आहे.
तर असा वाडा आहे बघा. तर ह्या वाड्यामध्ये विविध बरेचसे पर्यटक आज.
आणि पाचाडमध्ये जिजाबाईंचा वाडा बांधण्याचं उद्देश म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज माता जिजाई सोबत राहत होते तेव्हा रायगडावरचं जे वातावरण होतं ते खूपच थंडगार होतं. त्या हिशोबाने पाचड गावातील वातावरण हे सर्व सा सर्वसामान्य होतं. त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी माता जिजाऊ यांच्यासाठी पाचाड गावामध्ये एक असा वाडा बांधण्यात आला, तोच वाडा आहे बघा.
जसा संविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देई, शिवाजी जनांच्या तसे चित्त देई, जिजा माऊली घेता वंदनाई तुझ्या संतू.
तिने तुझ्या जागृतीने प्रकाशात नादी मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पायी, खरा धर्म आता शिवाचाच पायी. जिजा माऊली गे तुला वंदनाई, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाई. जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ,
जय शिवराय. जय. जय शिवराय.
कारण की माझ्याकडे होतं पण.